नर्मदे हर. तर आज आपला परिक्रमेतला एकोणसत्तरावा दिवस आणि आपण निघतोय भलवारा या गावामधून. जबलपूरपासून आपण जवळजवळ पंचावन्न साठ किलोमीटर चालून आलो आहे आणि भलवारा गावातून आपण आज पुढं निघतोय. मस्त सकाळचे वाजलेत आठ, सूर्य उगवलाय, वातावरण एकदम फ्रेश आहे, थंडी कमी आहे. चला बघू आज आपण वाटेत काय अनुभव येतोय. आणि मणेरी जे की आपण काल मागं सोडलं, इंडस्ट्रियल एरिया होता, आणि आज आपल्याला पुढं बघू शहापुरा किती लांब राहते आपल्यापासून, कोणता आश्रम लागतंय. रस्ता एकदम सरळ आहे, गाड्यांचा आवाज आहे, डांबरी लागलेला आपल्याला. आपण सकाळी ज्या गावातून निघलो तर तिथून दोन तीन किलोमीटरवरती हे हातीतारा हे गाव आहे. तर या हातीतारा या गावामध्ये पण परिक्रमावासियांना थांबण्यासाठी आश्रम आहे. प्रत्येक गावामध्ये व्यवस्था होते राहण्याची, पण आश्रम जो असतो तर मग तिथं आपल्याला डायरेक्ट सांगतात ते, किंवा गावामध्ये कोणी इकडं व्यवस्था करत असेल वैयक्तिक तर मग ते फक्त आपल्याला माहीत नसतं. तर आपण हातीतारा गावामधून आपण आता पुढं चाललो आहे. चला, हे लोक असे पण परिक्रमा करतात काही एम पीमधले की गाडी आणायची एक आणि सगळ्या ज्या बॅगी येतात तर त्या गाडीमध्ये गाडीवर ठेवायच्या. नर्मदे हर.
नर्मदे हर.
एम पी में कहाँ से?
सीहोर जिला से।
सीहोर जिला।
सीहोर.
हाँ
अच्छा, वो सब गाड़ियाँ बैग पे?
हाँ,
हाँ, नेमावर से गाड़ी पे उधर पीठ पे ही था।
अच्छा अच्छा, नेमावर से आगे आधा परिक्रमा कहाँ से शुरू की?
नेमा नेमावर हंडिया से नेमावर के उस पार।
हंडिया से किया
अच्छा अच्छा अच्छा. अभी गाड़ी कितना किलोमीटर आगे, रोज कितना चलते हो?
बस पच्चीस तीस।
पच्चीस तीस पच्चीस तीस किलोमीटर।
अच्छा अच्छा अच्छा. चलो नर्मदे हर.
नर्मदे हर। आप कहाँ से हो?
हम महाराष्ट्र से, महाराष्ट्र में बीड जिला. चलो नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे।
हे असे गाडी आणायची, गाडीमध्ये गाडीवर त्या असं हे करून ठेवा, स्टँड केलेलं आहे चार पाच जणांच्या बॅगी आणि एक जण फक्त गाडीवाला आणि तो जो चालवणार आहे त्याला दोन तीन महिन्यासाठी पैसे देऊन टाकायचे. तो पंचवीस तीस किलोमीटरवरती जाणार, थांबणार आणि मग यांनी विदाऊट बॅगेचं जायचं. म्हणजे काही जाग्यावरून करतात तर ते सांगतात आता आम्ही नेमावरमधून बोलवलं तर बरेच जण मग सन्म्यातून परिक्रमा झाल्याच्या नंतर पण बॅग आणतात, म्हणजे हे घेतात बॅग वगैरे, काहीतरी गाडी वगैरे करून बोलवून घेतात. आपल्या पाठीवर आपलंच ओझं आहे, हेच बरं वाटतंय, कारण पाठीवर आता ओझं नसण्याची सवय नाही आहे. आम्ही कुठंतरी असं कधी चाललो रात्रीच्या आश्रमावर जातो आणि लांब असतात का आंघोळीला त्याला जायचं म्हटलं तर मग लांब जावं लागतं, त्यावेळेस पाठीवर वजन असतं तर कसं तरी वाटतं चालायला. एवढं वजन आहे थोडंसं दहा बारा किलोचं, तर ते घेऊनच चालायला आता सवय झाली, त्यामुळं बरं वाटतं. पाठ दुखते, खांदे पण दुखतात नर्मदे हर, पण काही नाही, मैया सोबत आहे पाठीवरती बॅगेमध्ये, त्याच्यामुळं भारी. चला आता आपल्याला जो असा एरिया लागला आहे पूर्ण हा माळ रानासारखा, तिकडं पाणी नाही आहे, पाणी कमी आहे, त्यामुळे शेती नाही. आत्तापर्यंत आपण जेवढं परिक्रमामध्ये चाललो तर सगळ्या जागेवर आपले जे की शूलपाणी पण होतं, पण तिथं पण भरपूर शेती होती. तिथं फक्त तांदूळाचं पीक आहे, ते पण सिजनेबलच. पावसाळा संपला की पीक संपलं. आता पाणी पण नाही आहे, पूर्ण माळरान आहे या साईडला. आणि इकडं पण माळरान आहे, थोडेसे टेका टेकाड आहेत, त्याच्यामधून आपण चाललोय. बघू आपल्याला कुठपर्यंत शेवटपर्यंत असंच लागेल. असं आपण अमरकंटकपर्यंत असं चढत जाणार थोडंसं, म्हणजे उंच उंच भागाकडे आपण जाणार. रात्री आपण ते काल तीन चार वाजता आपण ज्या आश्रमात निघलो होतो दुपारी, तर त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला गुंदलाईल आश्रम आहे, तिथून आठ ते दहा किलोमीटर. जर आपण मधला जो आश्रम जर आपल्याला लागला नसता तर आपल्याला डायरेक्ट या आश्रमावरती यावं लागलं असतं. हे राईस मिल आहे आणि समोर त्या साईडला आश्रम. जर आपल्याला रात्री सात वाजले असते जर आपण तिथं नसतो थांबलो तर, म्हणजे मध्ये आश्रम होता तरी त्यांनी आपल्याला सांगितलं नाही, ते म्हणजे तिथं थांबा म्हणून. हा गुंदले गावातला आश्रम आहे, ही राईस मिल आहे आणि इथंच परिक्रमावासियांची व्यवस्था करतात.
तास झालाय बस.
नर्मदे हर. हा जो आश्रम आहे तर आपण आता तिथे चहा घेतला आणि चहा घेऊन निघल्याच्या नंतर पुढंच जो समोर मार्ग जातोय तर तो आहे निवासला. आपल्याला इथून निवासला न जाता एका मधून शॉर्टकट आहे की जो की भिकमपूर आणि बिजोलीला जातो. तर भिकमपूर इथून बिजोली पाच किलोमीटरवरती आहे. हे खोडलं आहे दिसत नाही त्यामुळं. आणि भिकमपूर अडीच किलोमीटर. तर असंच आपल्याला. आणि जो निवासवरून जो मार्ग येतो तर तो पण बिजोलीलाच येतो. तर चला आपण चाललोय बिजोलीकडे. बिजोलीमध्ये पण आश्रम आहे पाच किलोमीटरवरती. हे आलं भिकमपूर. <clears throat> ये आगे से रास्ता है क्या?
हाँ, वो झाड़ लगा है ना, वहाँ से ऐसा घूम जाना।
अच्छा अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे।
ये कहाँ से रास्ता है?
ये जबलपुर का कुंडम
कुंडम वाला
कुंडम वाला, हाँ तहसील.
कुंडम जबलपुर। हाँ,
अपन को ये साल में
अब तो यहाँ यहाँ से ऐसा मुड़ जाना।
अच्छा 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 अच्छा. हा इकडं पण निवासला रोड जातोय पाठीमागून, जे तालुका आहे कुंडम, तर त्या कुंडमवरून रोड आलाय. आपल्याला पुढून परत शॉर्टकटने जायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मद नर्मदे हर. या साईडला चला आपण बिजोली गावामध्ये आलोय आणि मधून जो रस्ता येऊन आपण सोडलाय आता. आणि जो शहापूर मार्ग आहे शहापुरा, तर त्या रोडला लागलोय. हे बिजोली गावातला आश्रम आहे, प्राचीन विंध्यवासिनी दुर्गा मंदिर. तर परिक्रमावासी थांबतात इथं. आत्ता कोणी परिक्रमावासी नाही आहेत आणि नक्षत्र शक्यतो कमी आहेत इकडे या रोडला. फक्त रात्रीच्या मुक्कामाचे आश्रम आहेत, रात्री व्यवस्था करतात थांबल्यावर.
आजही या रस्त्याला कुठं आपल्याला आश्रम नाही लागलं, जे की बिजोली या गावामध्ये आपल्याला जे आश्रम लागलं होतं, तर त्यानंतर आपण जवळजवळ एक सात दहा बारा किलोमीटर चालत आलो आहे. वाटत कुठेही आश्रम नाही आहे. तर आपल्याला का कालप्रमाणेच दोन दिवस ज्याप्रमाणे आपल्याला गाडी आणून देते जेवण जबलपूरवरून, तर आजही त्याचप्रमाणे गाडीने आपल्याला ज डबा आणला आपला आणि आपण जेवण करून पुढं निघलो आहे. एका घरी आपण थांबलो होतो, जेवण केलं तिथं, एक अर्धा पाऊण तास आपण आराम करून पुढं निघलो. इथून एक सात दहा बारा किलोमीटरवरती आश्रम आहे. बघू आपण किती वाजता पोहोचतोय. दोन्हीकडे असे पूर्ण झाडं असल्यामुळं जरा ऊन कमी लागते. चला, अजून आज काही घाट कुठं लागलं नाही. दोन्ही साईडने डोंगर आहेत छोटा छोटाले आणि त्याच्यामधून रस्ता आहे. शहापूरकडं आपण चाललोय. आज काही शहापूरला आपण पोहोचत नाही. इथून जवळजवळ शहापूर अजून बावीस तेवीस किलोमीटर असेल.
हा लय जोरात आहे बाई. हा पुढे सारी आपल्याला यायचं गाडी घेऊनच. हा हा पाय पाय. हा गाडीतच यावं लागेल बाई, पाय पाय इतकं सोपं नाही बरं का. ह्यो ह्यो माणूस आहे नेणारा, हे माणूस आहे आपल्याला गाडी घेऊन येणारा. हा.
त्याला दोन पाय आहेत.
आपण बिछिया बिछिया या गावामध्ये आलो आहे. तर इथून जबलपूर एकशे पाच पाठीमागं राहिलं, शहापूर अठरा पुढं समोर दिंडोरी चौऱ्याहत्तर आणि उमरिया सत्तर. तर दिंडोरी जिल्ह्यामध्ये आपण आलो आहे. हे दिंडोरी जिल्ह्याम जिल्ह्यामधलं बिछिया हे गाव आहे. आपल्याला शहापुराकडून जायचं आहे. शहापुरानंतर पुढं दिंडोरी आणि दिंडोरीहून अमरकंटक. दिंडोरी हे दक्षिण तटावरती आहे आणि दिंडोरीच्या अलीकडे आपल्याला जोगी टिकरिया हे गाव लागतं. दिंडोरी आपण दक्षिण तटावरून जातो त्यावेळेस होतं. इथून चौऱ्याहत्तर आहे, म्हणजे जोगी टिकरिया जवळजवळ आपल्याला सत्तर किलोमीटर अजून, आणि तिथून पुढं अमरकंटक तेवढंच असेल. तर बिछिया चांगलं मोठं गाव आहे हे पण. शहापुरा जो की तालुका आहे तर तो अठरा राहिला इथून. बघू आपण आज या बिछिया या गावामध्ये पण आश्रम आहे, इथं विचारू आपण एक चार पाच किलोमीटरवरती जर पुढं असेल तर पुढं जाऊ, नाही तर मग इथंच थांबून घेऊ. आत्ता वाजलेत साडेचार.
आपण अजून चार ते पाच किलोमीटर जाऊ शकतो साडेपाच वाजेपर्यंत. पण बघू, विचारू आपण इथं कुठे येते, मग ठरवू. चला चहा घेऊ आपण बिछियामध्ये.
नर्मदे
नर्मदे हर. उनको उनको दे दो उनको. अरे वो
रे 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 थोड़ा
<laughs> नर्मदे हर.
नर्मदे
चला चहा पिऊन आपण विचारू कुठं आश्रम आहे ते पुढं.
और बाकी पी लिए।
भैया भैया यह आश्रम कितना दूर है
ये अपन एक किलोमीटर,
और उस इससे आगे?
इससे आगे फिर आपको बहुत लंबा चलना पड़ेगा, पाँच पाँच किलोमीटर।
चार पाच किलोमीटर. अच्छा, नर्मदे हर.
जाऊ.
हे बिछियामधला आश्रम आहे आणि आत्ता वाजल्यात पाच. तर पुढं इथून डायरेक्ट बारा किलोमीटरवरती आश्रम आहे. एक चार चार पाच पाच किलोमीटरवरती गावं आहेत, पण आता खूप उशीर होईल जायला. तिथं पण आश्रमाची एवढी व्यवस्था आहे का नाही ते त्यांना पण माहीत नाही. तर आणि आश्रमही फुल झाला आहे आतमध्ये, तर बाहेरच आज झोपावं लागलं असतं. पण यांनी आतमध्ये आश्रमामध्ये आपल्याला जागा नसल्यामुळं आपण आज यांच्या घरामध्ये थांबतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. चला आतमध्ये आपण आपले आसन टाकू आतमध्ये. हा
अरे वा वा वा.
चला आपण एवढ्यामध्ये सहा जण येऊ शकतो.
तुमचं कुठं आता?
तर सकाळ रात्री आपण भलवारा इथे थांबलो होतो. सकाळी भलवारामधून निघून हे जे बिछिया गाव आहे, तर आज आपण बिछिया गावापर्यंत पंचवीस किलोमीटर चाललो अंतर. आज पाच वाजताच आपण थांबलो, कारण इथून पुढून आश्रम दहा बारा किलोमीटरवरती आश्रम नाही आहे. मागं आपल्याला सांगितलं होतं की पाच किलोमीटरवरती पण गाव आहे, ते आश्रम नाही आहे. मंदिरात जर व्यवस्था झाली तर होईल किंवा तिथंही होत नाही. आणि इथं पण एक आश्रम आहे, पण इथं जेवणाची व्यवस्था ते करत नाहीत. तर आश्रम मंदिराच्या बाहेर एक नंबर दिलेला आहे आणि त्यावर त्यावर कॉल करून मग आपण ते येतात इथं, किती माणसं आहेत ते पाहतात आणि त्यानंतर ते स्वयंपाक घेऊन येत आहेत. तर त्यांनी आपल्याला स्वयंपाक आणला, आपण जेवण केलं. आणि आश्रमाच्या पुढे जे घर आहे तर आज आपण तिथं झोपलो आहे. छोटीशी खोली आहे, त्याच्यामध्ये आपण सहा जण झोपलो आहे. तर चला आता उद्या आपला प्रवास हा बिछियापासून पुढं जे शहापूर आहे, शहापूर विक्रमगड, तर तिकडं असेल. तर चला आत्ता झोपू आपण. नर्मदे हर.